आज दिनांक 26 नोव्हेंबर हा संविधान दिन म्हणून सर्वत्र महाराष्ट्रभर, संपूर्ण देशभर साजरा केला जातो. आज आमच्या विद्यालयात श्री ब्रह्मानंद New English School and Junior College, Dodi Budruk इथे 26 नोव्हेंबर हा दिन संविधान दिन म्हणून साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी नाशिक समाज कल्याण विभाग इथून डॉक्टर घुगे सर आलेले होते. तसेच विद्यालयातील मुख्याध्यापक श्री सोनवणे सर व पर्यवेक्षक श्री गांगुर्डे सर, सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत संविधान <clears throat> प्रतिमेचं पूजन करून गावातून प्रभात फेरी करण्यात आली. या प्रभात फेरीसाठी समाज कल्याण विभागाचे घुगे सर सुद्धा सोबत उपस्थित होते. मुख्याध्यापक श्री सोनवणे सर, गांगुर्डे सर, पर्यवेक्षक श्री गांगुर्डे सर, तसेच परदेशी RD sir व सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी संस्थेचे उपाध्यक्ष श्री के. पी. मामा आव्हाड हे सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित झाले. तसेच विद्यालयाचे बँड पथक यांनी अतिशय उत्कृष्टपणे प्रभात फेरीला सहकार्य केले. विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सगळ्यांनी यथोचित सहकार्य केले. धन्यवाद.